तर रामराम मंडळी, तर भावांनो बघू शकता तुम्ही आपला गहू कस काय आहे मंडळी, बघू शकता गहू. हा नाद नाही करायचा भावांनो, कस काय आला गहू. हा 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 भावांनो कमराच्या वर तर निघालेलाच आता. तर वडील म्हणतात की तरी पण याची अजून बी भरपूर वाढ होऊ शकते. तर बघू शकता तुम्ही तिथं वडील आणि मामा उभा आहे. तर कसं काय आला भावांनो गहू. हा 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 शेतकऱ्याचा पावर आहे फक्त भावांनो. शेतकऱ्यांचं एक मागणं राहील सरकारपाशी, भले आम्ही आमचं अन्नधान्य विकू या ना अथवा ना विकू, आमचं पर्सनल मॅटर राहिलं, पण तरी पण सरकारला आमची कळकळीची विनंती राहील की ज्या सरशी तुम्ही कांद्याला आणि अद्रकीला सध्या भरपूर भाव देत आहे, तर त्या सरशी तुम्ही जरा, आता तुम्हाला माहिती आहे शेतकरी माणूस जरा आज जरा एक दीड एकर जरा गहू करतोय, त्याला उरायला वीस ते तीस क्विंटल गहू, बरोबर आहे. पण हा सर्व गहू आपण घरी खायला तर नाही ठेवू शकत ना, कारण की याला भुंगा वगैरे काही पण होऊ शकतं. तर त्याच्यामुळं ना हा गहू आम्हाला विकास लागतो. तर त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं राहील की शेतकऱ्याच्या मालाला जसं अद्रकीला कांद्याला भाव आहे, तर तसा भाव आपल्या गव्हाला पण भेटला पाहिजे. तर एवढीच तुम्हाला आमची कळकळीची विनंती राहील. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जय जवान जय किसान.